सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळांमध्ये मुला मुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी विविध स्तरावर सखी सावित्री समिती गठित करण्याबाबतचा शासन निर्णय आहे 10 मार्च 2022चा हा शासन निर्णय. आणि या शासन निर्णयानुसार प्रत्यक्षात आपल्याला शाळेमध्ये सखी सावित्री समिती गठीत करायची आहे. प्रत्यक्षात अलीकडे जे प्रकरण घडत आहे मुलींच्या बाबतीमध्ये, यानंतर प्रत्यक्षात या समितीला देखील महत्त्व आले. बरेचसे शिक्षक, मुख्याध्यापक, बंधू भगिनी फोन करून समितीचे कशी स्थापना करायची, अध्यक्ष कोण आहे या संबंधात विचारत आहेत. तर यामध्ये आपण दिलेलं आहे, तर आपण बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडीओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो बघा, बालकांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण व्हावे या दृष्टीने सन 1989 मध्ये बाल हक्क संदर्भात बाल हक्क संहिता स्वीकारली असून त्याद्वारे सर्व बालकांना मूलभूत मानवी हक्क मिळवण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. आणि प्रत्यक्षामध्ये मग या संदर्भानं त्यांच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना म्हणजे जे बालकं आहेत या बालकांवर कसल्याही प्रकारचे अत्याचार होऊ नये किंवा त्यांच्या मानवी हक्कांची पायमल्ली होऊ नये या दृष्टीने प्रत्यक्षामध्ये राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी शासन स्तरावर विविध वेगवेगळ्या स्तरावर सखी सावित्री समितीचे गठन करण्यात येत आहे. आणि शाळा स्तरावर सगळ्यात महत्त्वाचं, बरेच जण विचारत आहे शाळा स्तरावर समिती कशी आहे. मित्रांनो, सखी सावित्री शाळा स्तरावर जी समिती आहे त्या समितीचे अध्यक्ष हे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष असतात. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष असतात. शाळेतील महिला शिक्षक प्रतिनिधी सदस्य असतात. जर महिला शिक्षक नसेल शाळेमध्ये तर अर्थात आपला शिक्षक राहील. समुपदेशक हे एक सदस्य असतील, जे विद्यार्थी पालक समुपदेशक आहेत ते सदस्य असतील. त्यानंतर वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला प्रतिनिधी वैद्यकीय क्षेत्रातील त्या सदस्य. अंगणवाडी सेविका प्रत्येक गावामध्ये आहे, ते आपण आपल्या या सखी सावित्री समितीच्या सदस्य आहेत. पोलीस पाटील देखील प्रत्येक गावात आहे, ते आपल्या समितीचे सदस्य आहेत. ग्रामपंचायत सदस्य महिला प्रतिनिधीला प्राधान्य द्यायचं आहे आपल्याला, ते आपण सदस्य आहेत. त्यानंतर पालक, त्याच्यातही महिला प्रतिनिधी, पालक असावा महिला प्रतिनिधी, ते सदस्य आहे. शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी 2 विद्यार्थिनी व 2 विद्यार्थी हे देखील सदस्य असतील. आणि सदस्य सचिव म्हणून शाळेचे मुख्याध्यापक राहतील. अशी एकूण 13 जणांची समिती आहे मित्रांनो ही. म्हणजे हे सगळे एक एक जण आहे आणि विद्यार्थी 4 आहेत, 2 मुलं आणि 2 मुली. म्हणजे हे एकूण 13 विद्यार्थ्यांची, सॉरी 13 जणांची ही सखी सावित्री समिती शाळा स्तरावर आहे. ओके, सखी सावित्रीचे या समितीचे कार्य कोणते त्याचा व्हिडीओ खूप मोठा होईल, आपण तो व्हिडीओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्यानंतर केंद्र स्तरावरली समिती, सखी सावित्री केंद्र स्तरावर जी समिती आहे त्या समितीचे केंद्र प्रमुख मित्रांनो हे अध्यक्ष असतील. केंद्रातील महिला शिक्षिका या सदस्य असतील. केंद्रातील समुपदेशक हे देखील सदस्य असतील. वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला या देखील सदस्य असतील. अंगणवाडी पर्यवेक्षिका, अंगणवाडी इथं शिक्षिका नाही हा, पर्यवेक्षिका या सदस्य असतील. कायदेतज्ञ विधिज्ञ हे देखील सदस्य असतील. बालरक्षक महिला प्रतिनिधी व केंद्रातील कोणत्याही एका शाळेतील विद्यार्थिनी प्रतिनिधी, बालरक्षक महिला प्रतिनिधी व एका शाळेतील विद्यार्थिनी प्रतिनिधी, आपले जे शिक्षक बालरक्षक म्हणून काम करतात त्यातल्या महिलेला प्राधान्य द्यायचे आणि केंद्रातल्या कोणत्याही एका शाळेतील विद्यार्थिनी प्रतिनिधी, एक विद्यार्थिनी याच्यामध्ये असेल. नजीकच्या पोलीस स्टेशनमधील महिला प्रतिनिधी, पोलीस स्टेशनमधील महिला प्रतिनिधी आणि केंद्र शाळेचे मुख्याध्यापक याचे सचिव असतील. बघा, अध्यक्ष केंद्र प्रमुख आहे आणि सचिव जे आहेत ते केंद्र शाळेचे मुख्याध्यापक या कमिटीचे सचिव आहे केंद्र स्तरावर. आणि तालुका स्तरावर पण समिती आहे. तालुका स्तरावर समिती जी आहे सखी सावित्री समिती, गट शिक्षण अधिकारी या समितीचे अध्यक्ष आहे. तालुका शहर केंद्रातील संपर्क अधिकारी म्हणजे Diet चे अधिव्याख्याता याचे सदस्य आहेत. महिला प्रतिनिधी विधिज्ञमध्ये सदस्य आहे. त्यानंतर पंचायत समिती सदस्य महिला प्रतिनिधी सदस्य आहे. वैद्यकीय क्षेत्रातील महिला प्रतिनिधी सदस्य आहे. तालुका बालविकास प्रकल्प अधिकारी आपण ज्याला CDPO म्हणते ते देखील सदस्य आहेत. पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक हे देखील या कमिटीचे सदस्य आहेत. तालुकास्तरीय बालरक्षक महिला प्रतिनिधी व तालुक्यातील कोणत्याही एका शाळेतील विद्यार्थिनी या देखील सदस्य आहेत. स्वयंसेवी संस्था प्रतिनिधी सदस्य आहेत. समुपदेशक या आपल्या कमिटीचे सदस्य आहे आणि विस्तार अधिकारी महिला असल्यास त्यांना प्राधान्य द्यायचं, हे सचिव असतील तालुका कमिटीचे. या पद्धतीने मित्रांनो शाळा स्तर, केंद्र स्तर आणि तालुका स्तर या वेगवेगळ्या स्तरावर या पद्धतीने या कमिट्या असतील. या पद्धतीने या कमिट्या काम करतील. या कमिटीचे कार्य कोणती आहे ते कार्य आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधल्या व्हिडिओमध्ये पाहूया. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.